श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती म्हातारपणी सुखात राहण्याचे काही सिक्रेट्स किंवा काही टिप्स एक तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल दोन तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याच जवळ ठेवा तीन कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई करू नका चार तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्धपकाळात काळात तुमची ते सेवा करतील कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधी कधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाहीत तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या पाच तुमचा फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहिजे आहे म्हणजे तुमच्या शुभचिंतकाच्या जवळ राहा सहा स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका अगदी स्वतःच्या मुलाकडूनही ठेवू नका सात तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा आठ शक्य असेल तर तुम्ही मुलापासून वेगळे राहा त्यांना त्यांचे जीवन जगू द्या त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचे दुरावा नऊ म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका दहा लोकांचे ऐका पण स्वतंत्र विचारांच्या आधारे निर्णय घ्या अकरा प्रार्थना करा पण देवाकडे सुद्धा काही मागू नका देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा बारा स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका वयाबरोबर याबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास होतच असतात हे स्वीकारायला शिका तेरा तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा आनंदी रहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा चौदा दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा ज्यामुळे तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल पंधरा कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा सोळा आयुष्यात कायमस्वरूपी सो काहीही राहत नाही अगदी काळजीसुद्धा नाही यावर विश्वास ठेवा सतरा सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा निवृत्तीची आठवण ठेवा अठरा जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला लागा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थन